पावभाजी हा एक असा पदार्थ आहे की जो लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. अनेक जण वीकेंड आला की घराबाहेर पडतात आणि बाहेरची पावभाजी आवडीने खातात. त्यामुळे मग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशीच एक सोपी pavbhaji recipe. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर पावभाजी बनवताना आपण यामध्ये आपल्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असेल किंवा ज्या भाज्या आपल्याला आवडतात त्या भाज्या ॲड करू शकतो. असं कुठलंच कंपल्शन नाही की यामध्ये हीच भाजी ॲड करायची, ही स्किप करायची. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलीही भाजी यामध्ये ॲड करू शकता. तर सुरुवातीला मी येथे पावभाजी बनवण्यासाठी ज्या भाज्या घेतल्या त्यामध्ये बटाटे, टोमॅटो, पालक, वांगी, फुलकोबी, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि वाटाणे घेतले. आणि किती प्रमाणात किती भाजी घ्यायची, तर साधारणतः आपण गृहिणी असल्यामुळे रोज स्वयंपाक करत असल्यामुळे आपल्याला किती भाजी घ्यावं लागतं याचा थोडाफार अंदाज आलेलाच असतो. त्यामुळे मग हे मेजरमेंटनेच भाज्या घ्यायच्या असं काही कंपल्शन नाही. तुम्ही यामध्ये हिरवे वाटाणेसुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे ऐनवेळी अवेलेबल नव्हते, त्यामुळे मग मी वाटाणे साधारणतः 5 ते 6 तास पाण्यात भिजत घातले. त्यानंतर मग या भाज्यांमध्ये ॲड केले. सगळ्या भाज्या कुकरमध्ये एकत्रित केल्यानंतर त्यामध्ये भाज्या शिजतील एवढं पाणी आणि चवीनुसार मीठ ॲड केले. मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा चमच्याने ह्या सगळ्या भाज्या एकत्रित करून घेतल्या आणि कुकरचे झाकण लावून कुकर बंद केला. आता या सगळ्या भाज्या लो टू मीडियम फ्लेमवर साधारणतः 2 ते 3 शिट्या होईपर्यंत शिजवून घ्यायच्या. आणि आता कुकरच्या 3 शिट्या झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या ह्या पूर्णपणे शिजलेल्या आहे. रवी किंवा मॅशरच्या सहाय्याने ह्या सगळ्या भाज्या आपल्याला क्रश करून घ्यायच्या आहेत. भाज्यांचं असं एकसारखं घट्ट मिश्रण झाल्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड केलं. साधारणतः 1 ते 1.5 मिनटं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी ॲड केली. जिरा आणि मोहरी तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये कांदा ॲड केला आणि कांद्याचा साधारणतः एक खरपूस रंग येईपर्यंत तो तेलात 3 ते 4 मिनिटे भाजून घेतला. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर हा लालसर होत आहे. कांदा तेलात झाल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो ॲड केले. ज्या वेळेला कुकरमध्ये आपण भाज्या शिजत घातल्या होत्या त्यावेळी मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता टोमॅटो शिजण्यासाठी अगदी थोड्या प्रमाणात मीठ मी येथे ॲड करत आहे.
टोमॅटो तेलात शिजल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पावभाजी मसाला, थोडासा गरम मसाला हे सगळे इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड केले. आणि आता हे एकत्रित केलेले सगळे मसाले साधारणतः 4 ते 5 मिनिटे लो फ्लेमवर शिजवून घेतले. मसाले शिजल्यानंतर ज्या भाज्या आपण एकत्रित केल्या होत्या आता त्या सगळ्या भाज्या आपण यामध्ये ॲड करून घेऊया. पावभाजीचा कलर लालसर येण्यासाठी तुम्ही येथे फूड कलर यूज करू शकता. फूड कलरऐवजी यामध्ये बीटरूट जरी ॲड केलं तरी भाजीचा कलर हा लालसर येतो. आता ही भाजी चमच्याने एकत्रित करून घेतली आणि लो फ्लेमवर साधारणतः आणखी 2 मिनिटे शिजवली.
साधारणतः 2 मिनिटांनंतर यामध्ये मी 1 चमचा पावभाजी मसाला ॲड केला. मसाला भाजीमध्ये एकत्रित करून घेतला. त्यानंतर मी सगळ्यात लास्ट भाजीमध्ये 1 चमचा तूप घातले. पावभाजीमध्ये तूप किंवा बटर ॲड केल्यानंतर भाजीची टेस्ट छान लागते. तूप ॲड केल्यानंतर मी भाजीमध्ये अर्धा चमचा साखर ॲड केली, जेणेकरून भाजीला थोडासा गोडवा येईल. मला अशी गोडसर भाजी आवडते म्हणून मी यामध्ये साखर ॲड केली. तुम्हाला नको असल्यास तुम्ही साखर स्किप करू शकता. आणखी 2 मिनिटे ही भाजी शिजवून घेतली. भाजी शिजेपर्यंत पाव गरम केले आणि अशा प्रकारे आपली पावभाजी ही तयार झालेली आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.